राज्यात सर्वत्र भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेशाचे वारे वाहत आहेत. सर्व पक्षातील पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांचा भारतीय जनता पार्टीत रोजच प्रवेश होत आहे. केंद्रात व राज्यात महायुतीचे सरकार असले तरी भाजपचे खासदार व आमदार यांचा पगडा भारी आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे महत्त्व वाढले आहे. त्या अनुषंगाने उरणचे आमदार महेश बालदी व करंजाडेचे विद्यमान सरपंच मंगेश शेलार यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व असंख्य नागरिकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये शनिवारी आमदार prashantthakur व आमदार maheshbaldi यांच्या उपस्थितीत जाहीर प्रवेश केला. यामध्ये प्रामुख्याने करंजाडे गावातील शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत गायकर परिवारांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत कमळ हाती घेतले आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने माजी सरपंच मारुती गायकर, माजी सदस्य संतोष आंग्रे, माजी सदस्य नंदा गायकर, माजी सदस्य वंदना पोपट, विद्यमान सदस्य कल्पना गायकर, माजी सरपंच ठकूबाई वाघे तसेच शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार maheshbaldi यांनी येणाऱ्या काळात करंजाडे वासियांना सिडकोद्वारे भेडसावत असलेल्या विविध समस्या लवकरात लवकर मार्गी लावू असे आश्वासन दिले.
मला करंजाडेबद्दल दोन चार गोष्टी सांगायच्या आहेत, ज्या मी आता ग्राउंडच्या गार्डनच्या उद्घाटनाच्या वेळेला सांगितलं की आपल्या पूर्ण टीम हे करंजाडे विकसित होणारं शहर आणि सिडकोकडून सर्व सुविधा चांगल्या चांगल्या करून घेणं हे आपल्या सर्व टीमचं उद्देश आणि उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता हे आज प्रवेश झालेले, ज्यांनी विश्वास ठेवलाय ते, कारण इथे आलेला माणूस हा मध्यमवर्गीय माणूस आहे आणि त्याला एक अपेक्षा आहे की इथे चांगले रस्ते असावेत, चांगले बगीचे असावेत. आता जर सांगितलं पाण्याची टाकी, मंगेश पाण्याची एक नाही दोन टाक्या बनवू, पण 2 दिवस तिकडे कुठे भोकरपाड्याहून येताना पाण्याची लाईन तुटली तरी इथे लोकांना पाण्याचं दुर्भिक्ष राहता कामा नये, याचं प्लॅन करू. जे करायचं ते सांगा, सिडकोकडून करून घेऊ आणि ते आपल्याला पुढे जाऊ. मागे पाण्याचं दुर्भिक्ष होतं तेव्हा प्रशांत शेठ सिडकोचे अध्यक्ष झाले, तेव्हा पहिला जनता दरबार आपण करंजाड्यात घेतला होता. आणि मला अजून आठवतंय, चुकत नसेल तर सेक्टर 6ला पाण्याचं फार दुर्भिक्ष होतं तेव्हा आपण केलं. आता जेव्हा लवकरच सिडको पुन्हा तेच दिवस परत येणार आहेत थोड्या दिवसात, हा माझा आशावाद. परमेश्वर त्याला साथ देईल, याच्यात काय अडचण नाही. पण आपल्याला आता जे एंट्री करतो आपण पनवेलहून येताना, तो जो चौक आहे म्हणजे दुधेंच्या बिल्डिंगच्या समोर, तो पूर्ण चौक मोठा करायचा आहे, सुशोभीकरण करायचंय आणि आपल्याला तिथून एंट्री करतानाच असं वाटलं पाहिजे की मी एका 21व्या शतकातल्या शहरात एंट्री करतो.
वंदे.
होणार आहे. आज करंजाड्यामध्ये आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणाऱ्या मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी म्हणून आज या ठिकाणी आपण एकत्रित जमलोय. या ठिकाणी उपस्थित आपले आमदार माननीय महेश बालदी साहेब, या ठिकाणी जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे आपले अरुण शेठ भगत साहेब, कार्यक्रमाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित असणारे आपले प्रभू अण्णा भोईर, इथं उपस्थित आपले सरपंच मंगेश शेलार कर्णाशेठ, इथं उपस्थित असणारे उपसरपंच सागर, ज्यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय ते मारुती गायकर, संतोष आंग्रे, नंदा गायकर, वंदना पोपट, सगळे माजी सदस्य आणि सरपंच, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या कल्पना गायकर विद्यमान सदस्य आणि माजी सरपंच ठकूबाई वाघे, मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर, इथं उपस्थित असणारे विभागीय आपले अध्यक्ष समीर केणी, मंचावर उपस्थित असणारे आणि समोर उपस्थित असणारे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, सर्व उपस्थित असणारे पदाधिकारी, सर्व उपस्थित सहकारी भगिनी आणि बंधू, मी सगळ्यात आधी या ठिकाणी मारुती गायकर यांचं आणि त्यांच्यावर त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि तुमच्या येण्यामुळं भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी ताकद मिळणार आहे, त्याबद्दल तुमचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि जिल्हाध्यक्ष बोलणार नाहीत म्हणून त्यांच्या वतीनं आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर महेश शेटने उल्लेख केला की भारतीय जनता पार्टीची ताकद ही दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे आणि आपण पाहतो की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासाची परंपरा ही सातत्यानं चालू असल्यामुळे भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांचा ओघ हा सातत्यानं वाढतोय. भारतीय जनता पार्टीवरती विश्वास टाकणाऱ्यांची संख्या वाढत चाललेली आहे आणि ती सार्थ करून दाखवण्यासाठी भारतीय जनता पार्टी अधिकाधिक परिश्रम घेते. आज आपण करंजाड्यामध्ये आहोत. काल आमदार महेश बालदी साहेब यांच्या आग्रहावरून आपले आदिवासी मंत्री हे आलेले होते. उरण तालुक्यात एक कार्यक्रम झाला, त्यांनी कार्यक्रम घेतला रानसई परिसरामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला, खालापूर तालुक्यामध्ये कार्यक्रम झाला. एका दिवशी मंत्री या तीन तालुक्यांमध्ये आदिवासी मंत्री गेले आणि तीनही तालुक्यामध्ये जात असताना महेश शेटनी त्यांना सांगितलं की या खेड्यापाड्यांमध्ये आतमध्ये आदिवासी वाड्यांना भेट देणारे ते आपले अशोकराव उईके साहेब हे पहिले मंत्री होते. इतक्या पद्धतीनं आज मंत्री प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्या तालुक्यांमध्ये जात आहेत, लोकांच्या अडचणी समजून घेत आहेत. आज रेल्वेचे मंत्री अश्विनी वैष्णव हे पनवेलमध्ये आले आणि त्यांनी सुद्धा जुईनगरला आधी, मग पनवेलला, तिथून ते पुण्याला गेले. रेल्वे स्टेशन काय समस्या आहे या अडचणी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इथे रेल्वेचेही प्रवासी आहेत आणि इथे आदिवासी बांधव आणि भगिनी पण आहेत. तर या आपल्यापैकी प्रत्येकाच्यासाठी सरकार काम करतं.
नक्कीच आज भारतीय जनता पार्टीमध्ये माजी सरपंच मारुती गायकर, तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे, तसेच अनेक सदस्य आपले असे भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचे प्रवेश झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे, त्या अनुषंगाने पुढे भविष्यामध्ये नक्कीच भारतीय जनता पार्टी ताकद मजबूत झालेली आहे.
आज एकूणच किती प्रवेश झाले आणि किती लोकांनी आज प्रवेश केलेला आहे?
कमीत कमी 250-300 लोकांनी प्रवेश केलेला आहे. त्यामध्ये माजी सदस्य एक 4 ते 5 होते, एक सरपंच होते. अशी मजबूत ताकद अशी भारतीय जनता पार्टी झालेली आहे.
विकासाच्या मुद्द्यावर अनेक प्रश्न आपण मांडत असतात. नगरपंचायतच्या अनुषंगाने भरपूर चर्चा झाली.
नक्कीच तुम्ही आता बघितलं असेल, जेव्हा भारतीय जनता पार्टी झाली तिथपासून करंजाड्याची रोडची कामं झाली, पाण्याचा प्रॉब्लेम झालाय. आता आमदार महेश बालदी साहेबांनी सांगितले, ब्रिजचा विषय झाले, 2 ब्रिज होता, युवराज नगर ट्रॉफी होती, त्यानुसार तो एक सेक्टर 6 मध्ये होतोय. आणि आताच बालदी साहेबांनी सांगितले की आपल्या दुधे समोर सर्कल मोठा असं चांगला सुसज्ज असं करणार आहे. असे अनेक विकास कामं आम्ही करणार आणि या ग्रामपंचायत 2.5 वर्षामध्ये आम्ही टोटल 36 विकास कामं केली. तर जल जीवन मिशनवर पाण्याचंही काम टाकीचं झालेलं आहे, कॉलनीमध्ये झालेलं आहे. असे अनेक विकास आम्ही कामं केलेले आहेत.